congress च्या माजी खासदार Priya Dutt या सक्रिय राजकारणात पुन्हा एकदा कमबॅक करणार असून त्या विधानसभेला रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. महायुतीचे बांद्रा पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार Ashish Shelar यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या Priya Dutt या उमेदवार असतील अशा बातम्या प्रसार माध्यमातून येत आहेत. नेमकं खरं काय आहे प्रकरण आणि खरंच Priya Dutt या विधानसभेला कमबॅक करणार आहेत का, आणि जर Priya Dutt यांनी जर कमबॅक केलं तर Ashish Shelar आणि Priya Dutt यांच्यातली ही लढत कशी असेल हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभेच्या निवडणुका या तोंडावर आहेत, त्यामुळे एकूणच सध्या राज्यात निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. अवघ्या काही दिवसात आता आचारसंहिताही लागेल. त्या सगळ्याच अनुषंगानं प्रत्येक पक्ष त्या त्या मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी करतोय. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबई congress अध्यक्षा varshagaikwad यांनी नुकतीच माजी खासदार Priya Dutt यांची घरी जाऊन भेट घेतली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं चर्चेला सुरुवात झाली. खरं तर लोकसभेला varshagaikwad यांना Priya Dutt यांनी प्रचारात मोठी मदत केली आणि म्हणूनच आभार मानण्यासाठी आपण Priya Dutt यांच्या घरी गेल्याचं जरी varshagaikwad यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र वेगळ्याच चर्चा रंगल्या. दरम्यान varshagaikwad यांनी देखील Priya Dutt यांच्याविषयी सूचक विधान केलं. Priya Dutt या या मतदारसंघासाठी योग्य उमेदवार असतील असं त्यांनी म्हटलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत varshagaikwad यांनी उज्ज्वल निकम यांना पराभवाची धूळ चारली. काही काळ हा मतदारसंघ Priya Dutt यांनी राखला होता आणि म्हणूनच varshagaikwad यांना या निवडणुकीत Priya Dutt यांची मोठी मदत झाली. दरम्यान येऊ घातलेल्या निवडणुकीत मात्र Priya Dutt आता राजकारणात कमबॅक करणार असून त्या भाजपचे दिग्गज उमेदवार Ashish Shelar यांच्या विरोधात रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या Ashish Shelar यांच्या विरोधात वांद्रे पश्चिम मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर वांद्रे पश्चिम मधून महाविकास आघाडीकडे अजूनही मोठा चेहरा नाही, त्यामुळे Priya Dutt यांच्या रूपानं महाविकास आघाडीला या मतदारसंघातून मोठा चेहरा मिळेल असं बोललं जात आहे. Priya Dutt यांचा विचार करता त्यांच्याकडे दत्त कुटुंबाचा वारसा आहे, तसंच त्या मुस्लिम आणि ख्रिश्चन मतांसोबतच हिंदू मत देखील स्वतःकडे खेचून घेऊ शकतात. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्या चांगली कामगिरी करतील असा विश्वास congress च्या काही नेत्यांना वाटतो. Priya Dutt या अभिनेते आणि माजी केंद्रीय मंत्री sunildutt यांच्या कन्या आहेत, तसंच अभिनेते संजय दत्त यांच्या त्या बहीण आहेत. sunildutt खासदार असताना त्यांचं निधन झालं. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबईतून झालेल्या पोटनिवडणुकीत congress नं प्रिया यांना तिकीट दिलं.
दोन हजार नऊ ला पुन्हा एकदा मुंबई उत्तर मध्यमधून प्रिया या निवडून आल्या. नंतर दोन हजार चौदा ला भाजपच्या पूनम महाजन यांनी Priya Dutt यांचा त्यावेळी पराभव केला. Priya Dutt यांचा तो पराभव मोठ्या मताधिक्याने झाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पूनम महाजन यांनी पुन्हा एकदा Priya Dutt यांचा पराभव केला. तेव्हापासून मात्र त्या पक्षात दुर्लक्षित राहिल्या. congress पक्षाकडून त्यांना कोणतीही मोठी जबाबदारी देण्यात आली नव्हती. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेत मात्र त्यांनी varshagaikwad यांना निवडणुकीत मदत केली आणि आता वारं फिरताना दिसतंय. Priya Dutt या काही वर्षांचा राजकीय वनवास संपून आता पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात कमबॅक करताना दिसतायत. त्यांची तगडी लढत ही दिग्गज भाजप उमेदवार Ashish Shelar यांच्यासोबत होणार आहे अशी चर्चा सध्या तरी राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.